Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती फक्त आणि फक्त अमावस्येसंबंधी आहे, कारण चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे दीप अमावस्या. आता दीप अमावस्येला विशेष असं महत्त्व आहे, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. प्रत्येकाला ठाऊक आहे की दीप अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील सगळे दिवे अगदी स्वच्छ घासून पुसून घेत असतो आणि त्यानंतर त्यांची पूजा करत असतो. दिवा म्हटलं तर बघा, कुठल्याही पूजेसाठी दिवा हा खूप महत्त्वाचा असतो. जेव्हा आपण अग्निदेवतेची पूजा करतो त्यानंतरच आपल्याला कुठल्याही सेवेचं फळ मिळत असतं, म्हणून सर्वप्रथम दिवा प्रज्वलित केला जातो. त्याचप्रमाणे दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जेवढे काही दिवे आहे ते स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहे आणि ते छान प्रज्वलित करायचे आहे, त्यांची पूजा करायची आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे की जसं हा दिवा सगळीकडे प्रकाश देतो तशाच पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये देखील ह्या दिव्याने प्रकाश पाडावा आणि आपलं आयुष्य हे प्रकाशमय होऊन जावं. त्यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, अशा प्रकारे प्रत्येकाची इच्छा असते. पण त्यासोबतच जर आपण सेवा केल्या तर निश्चितच आपल्याला त्याचं फळ देखील मिळत असतं. तर ह्या अमावस्येच्या दिवशी, खास करून दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुठली कुठली कामं करायची आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. बघा, सकाळी उठल्यापासून आपलं रुटीन हे अगदी अशा पद्धतीचं ठेवायचं आहे की आपल्या घरातील नकारात्मकता प्रत्येक क्षणाला बाहेर जाईल आणि आपल्या घरामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मकता नांदेल. तर बघा, ही जी अमावस्या आहे ती खरं तर शनिवारीच सुरू होत आहे, म्हणजे तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी अमावस्या सुरू होत आहे. तर चार तारखेला चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर सकाळपासून आपल्याला कुठली कुठली कामं करायची आहे, तर सर्वप्रथम आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि काळे तीळ टाकूनच आपल्याला आंघोळ करायचे आहे. त्याने होणार काय आहे की तुम्हाला जर समजा साडेसाती असेल किंवा राहू केतूचे काही दोष असतील तर ते निघून जाण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. वाईट बाधा निघून जाण्यासाठी देखील तुम्हाला मदत मिळणार आहे. अशा पद्धतीने काळे तीळ घालून त्यासोबतच महामृत्युंजय म्हणून आपण जर आंघोळ केली तर नक्कीच आपल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये हळद आणि गोमूत्र हे एकत्र करून संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर तुम्ही गुलाबजल घेऊ शकतात किंवा साधं पाणी घेतलं तरीही चालेल. अशा पद्धतीने संपूर्ण घरामध्ये ते पाणी शिंपडायचं आहे. आपल्या घरातली जी फरशी आहे ती थोडंसं जाड मीठ आणि थोडंसं गोमूत्र त्यासोबतच थोडीशी किंचित हळद टाकून संपूर्ण फरशी पुसून घ्यायची आहे. अशाच पद्धतीचं पाणी आपल्याला अंगणामध्ये देखील शिंपडायचं आहे आणि अशाच पद्धतीच्या पाण्याने आपला जो उंबरठा आणि मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आता उंबरठा आणि मुख्य दरवाजा पुसण्यासाठी ते फरशी पुसलेलं पाणी वापरायचं नाही, तर नवीन आपल्याला चांगलं पाणी वापरायचं आहे आणि त्या पाण्याने मुख्य दरवाजा आणि उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे.
हे केल्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. जसं आपण शेणाने अंगण सारवतो तशाच पद्धतीने उंबरठ्यावर आपल्याला हळदीने सारवून घ्यायचं आहे किंवा मग हळदीचं लेपन करायचं आहे. आता हळदीचं लेपन कसं करावं यासंबंधीचे अनेक व्हिडिओ आपण बनवलेले आहे, ते नक्कीच तुम्ही बघू शकता. थोडंसं गोमूत्र घ्यायचं, त्यामध्ये हळद मिक्स करायची आणि ते जे मिश्रण आहे ते आपल्याला आपल्या उंबरठ्यावर लावायचं आहे. याला म्हणतात हळदीचं लेपन. अशा पद्धतीचं हळदीचं लेपन करून झाल्यानंतर उंबरठ्यावर लक्ष्मी मातेची पावलं काढायची आहे, स्वस्तिक काढायचं आहे. दारामध्ये छोटीशी रांगोळी काढणं शक्य असेल तर रांगोळी काढायची आहे. त्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. आता उजवी बाजू कशी पकडायची तर बघा, आपण घरामध्ये प्रवेश करतो ना तशा पद्धतीने उभं राहायचं आहे आपल्या घराकडे तोंड करून. आणि जेव्हा आपली म्हणजे जी बाजू आपली उजवी येते त्या बाजूला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, सकाळी जेवढ्या लवकर तुम्हाला लावता येणार आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावर किंवा सकाळी जितक्या लवकर तुम्हाला लावता येणार आहे तितक्या लवकर ही कामं करून आपल्याला तो दिवा लावायचा आहे. साधारणतः जास्तीत जास्त वेळ तो चालू राहील अशा पद्धतीचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. अगदीच हवेने वगैरे विझला तर घाबरण्याचं कारण नाही, पुन्हा तुम्ही तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीचं हे मुख्य दरवाजावरचं काम आपलं करून झालं की आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि अशा पद्धतीने तुपाचं स्वस्तिक मुख्य दरवाजावर काढायचं आहे. मुख्य दरवाजावर आपल्याला शुभ लाभ देखील लिहायचा आहे, ते तुम्ही हळदी कुंकवाने देखील काढू शकतात, पण स्वस्तिक मात्र तुम्हाला तूप आणि हळद याच्या मिश्रणानेच काढायचं आहे. अशा पद्धतीचं स्वस्तिक आपल्या मुख्य दरवाजावर काढून झाल्यानंतर आपला जो किचन ओटा असतो किंवा गॅस शेगडी असते तिथे देखील अशाच पद्धतीचं स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. त्यानंतर तिसरं स्वस्तिक येतं आपल्या तुळशी मातेजवळ. तुळशी मातेजवळ देखील आपल्याला अशाच पद्धतीचं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर तुमची जर तिजोरी असेल तर त्या तिजोरीच्या दरवाजावर देखील अशाच पद्धतीचं स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. म्हणजे काय तर आपल्याकडून मुख्य दरवाजाची पूजा होते, आपल्या अन्नपूर्णा मातेची, म्हणजे आपण किचनमध्ये अशा पद्धतीचं स्वस्तिक काढतो तेव्हा अन्नपूर्णा मातेची देखील सेवा होऊन जाते, तुळशीचीही होते आणि आपल्या तिजोरीमध्ये आपण जे काही आपली गुंतवणूक असते किंवा जे काही आपली धनदौलत असते ती ठेवत असतो तर नक्कीच त्याची देखील पूजा आपल्याकडनं होत असते. अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात आहे, कुणाला तरी नजर बाधा झालेली आहे तर नक्कीच तुम्ही हा छोटासा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला थोड्याशा पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या आहे. बघा, पिवळी मोहरी ही अतिशय प्रभावी अशी आहे, त्यामुळे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ही मोहरी तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन तुम्हाला अकरा वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. त्यानंतर वैदिक वल्गा सुक्त म्हणायचं आहे, तेही अकरा वेळेस म्हणायचं आहे. आणि अशा पद्धतीने ही सेवा करून झाल्यानंतर ही हातातील पिवळी मोहरी आपल्या संपूर्ण घराच्या कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये थोडी थोडी टाकायची आहे. ती हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, शक्यतो संध्याकाळच्या वेळेस केला तरीही चालेल, कधीही करा, पण ती मोहरी मात्र त्यानंतर झाडायची नाही, ती आपल्याला दुसऱ्या दिवशीच झाडायची आहे आणि नंतर कचऱ्यामध्ये टाकून द्यायची आहे. अशा पद्धतीचा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर शेंदूराने आपल्याला त्रिशूळ काढायचा आहे. हा जो नारळ आहे तो आपल्याला मुख्य दरवाजावरून उतरवायचा आहे किंवा तुमचं तुमची जर गाडी असेल, फोर व्हीलर असू द्या, टू व्हीलर असू द्या, किंवा तुम्हाला सतत अपघाताची भीती वाटत असेल किंवा तसा प्रसंग तुमच्या बाबतीत घडत असेल तर आपल्या वाहनावरून देखील आपल्याला हा उतारा करता येऊ शकतो. त्यामुळे अशा पद्धतीचा उतारा तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तो नारळ पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचा किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचा. त्यावर कुणाचा पाय पडेल, कुणाचा अपघात होईल अशा पद्धतीचा नारळ आपल्याला ठेवायचा नाही, ती विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, कोहळा किंवा गोरक्ष चिंच हे तुम्ही ऐकलंच असेल तर तुमचं ऑफिस असेल, तुमचं व्यवसाय, दुकान जे काही असेल तिथे किंवा तुमच्या घरावर देखील अमावस्येच्या दिवशी आवर्जून कोहळा किंवा गोरक्ष गोरक्ष चिंच आपल्याला लावायची आहे. आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी किंवा बाहेरून येणारी जी नकारात्मकता आहे ती रोखण्यासाठी हा उपाय करायचा आहे. कोहळा घेत असताना तो एका लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि अशा पद्धतीने लावायचा जेणेकरून घरात येणारी जाणारी जी व्यक्ती आहे तिच्या डोक्यावर तो कोहळा येईल अशा पद्धतीचा तो अडकवायचा आहे. बघा, हा उपाय करून बघा. आता हा कोहळा बदलायचा कधी, तर जेव्हा तुम्हाला सहा एक महिन्याने वाटेल की तो कोहळा खराब होत चालला आहे किंवा कधी कधी तो जर सडला तर त्यातून पाणी गळतं अशी अशी परिस्थिती जर निर्माण झाली तो पाण्यात सोडायचा आणि पुन्हा नव्याने एक कोहळा आणून अमावस्येच्या दिवशी बांधून द्यायचा. हा उपाय नक्कीच करून बघा. धनप्राप्तीसाठी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगते अमावस्येच्या दिवशी करण्याचा. आता बघा, दीप अमावस्या आहे त्यामुळे दीपदानाला तर विशेष महत्त्व आहे, म्हणूनच आपल्याला पाच दिव्यांचं दान करायचं आहे नदीच्या पात्रामध्ये. पाच दिवे तुम्ही पिठाचे बनवू शकतात किंवा द्रोण मिळतात बघा, त्यामध्ये आपण दिवा ठेवून अशा पद्धतीचे दिवे दान करत असतो. तर असे पाच दिवे तुम्हाला दान करायचे आहे. फुलं देखील त्या द्रोणामध्ये ठेवायचे आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हे पाच दिवे प्रज्वलित करून द्यायचे आहे. त्यामुळे तुम्हाला धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला जर साडेसातीचा त्रास असेल किंवा राहू केतू तुमचा खराब असेल किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणींचा सामना करावा लागत असेल तर काळ्या कुत्र्याला मोहरीचं तेल लावून चपाती बनवून खाऊ घालायची आहे. याने देखील अनेक समस्या सुटण्यासाठी मदत होत असते.
हा
उपाय जर तुम्ही दर अमावस्येला केला तर निश्चितच तुम्हाला यामध्ये सकारात्मक बदल दिसून येईल. या व्यतिरिक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा आवर्जून करायचीच आहे. अमावस्या म्हटलं तर लक्ष्मी मातेची स्थिती आहे, त्यामुळे श्रीयंत्रावर जर अशा पद्धतीची आपण सेवा केली तर लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होत असते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देत असते. या व्यतिरिक्त मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्या मुलांवर कुठलीही आपल्या मुलांना कुठलीही बाधा होऊ नये किंवा कुठलंही संकट येऊ नये असं वाटत असेल तर उद्या दुपारी बाराच्या आत मुलांवरून थोडासा साधा भात बनवायचा आहे, अळणी भात, त्यामध्ये काहीही घालायचं नाही. अशा पद्धतीचा अगदी छोटी वाटी भरून भात बनवून घ्यायचा आहे आणि तो भात मुलांवरून ओवाळायचा आहे. त्यानंतर हा भात गॅलरीत गच्चीत तुम्ही ठेवून देऊ शकतात, पक्षी खाऊन घेतील. अशा पद्धतीचा उपाय जर मुलांवरून केला तर निश्चितच तुमच्या मुलांमधील नकारात्मकता दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. हा उपाय नक्कीच तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही करून बघा. जर मुलीला मासिक धर्म येत असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही, किंवा हा उपाय करणारी व्यक्ती म्हणजे त्या मुलाची आई, तिला जरी मासिक धर्म असेल तरीही ती हा उपाय करू शकत नाही. या व्यतिरिक्त घरामध्ये कोणी दुसरं असेल, आजी मावशी कोणी असेल तर त्यांनी हा उपाय त्यांच्यासाठी केला तर नक्कीच चालेल. तर स्वामी भक्त हो, छोटे छोटे उपाय आहे, यापैकी जेवढे उपाय करणं तुम्हाला शक्य होणार आहे तेवढे नक्कीच करून बघा आणि लाभ घ्या. कारण दीप अमावस्या हा विशेष दिवस मानला जातो आणि ह्या दिवसाची संधी आपल्याला अजिबात सोडायची नाही. त्यामुळे श्रावण महिना तर लागणारच आहे, भरपूर सेवा करायच्या आहे, पण अमावस्येच्या दिवशी जर आपण नकारात्मकता घालवण्यासाठी काही गोष्टी केल्या तर नक्कीच श्रावणाची सुरुवात ही सकारात्मकतेनंच होणार आहे. स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.